तर हे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आज आपण वर्कशॉप ओपन केलाय पूर्ण. हे बघू शकता तुम्ही, आज थंडरबर्डचं काम चालू आहे.
बघू शकता समोर आज थंडरबर्डला आपल्याला मॅकविल बसायचे होते त्याचे स्पोक्स काढून. तर काय, पण यो आपल्याला डिस्कचा ड्रम नडला म्हणून आपण एका जागी थंड घेऊन बसलो चुपचाप आणि पोचलो स्टिकरवाल्यापाशी. पण स्टिकरवाल्या दादाच आपल्याला काही भेटलं नाही. मग परत आपण वर्कशॉपला आलो आणि सामुराईचं काम चालू केलं. हे बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये अंकित दादा गाड्यांच्या लाईटीचं काम करतात ते, कारण की त्या लाईटी झापूक झुपूक नव्हत्या होत. पण सर म्हणले आता गणपती बाप्पा आले तर आपल्याला झापूक झुपूक लाईटी करून पाहिजेत. मग काय संध्याकाळ झाली, मग आपण पोचलो मंडळापाशी. हे बघू शकता तुम्ही दादा गणपती बाप्पाला चांदी चढवत होते. आणि मग काय तिकडनं पोचलो आपण आपल्या घरच्या आरतीसाठी. हे बघा मम्मी आरती करत होती गणपती बाप्पाची. मग तिकडनं आपण पोचलो या दल्ल्याला भेटलो आणि पोचलो मित्राच्या घरी आरती करायसाठी. हे बघू शकता तुम्ही. पण त्या आरतीच्या दिव्याचं वजन एवढं होतं, आपला मित्र आरती करता करता वाकला. मग काय तिकडनं पोचलो आपल्या मंडळापाशी आणि आज आपल्या मंडळापाशी संगीत खुर्ची चालू होती आणि आपण खुर्च्यांवर बसलेलो, कारण की कोणी खुर्ची आपल्या घरी नाही घेऊन जावं म्हणून. हा तशा बाबतीत तुमचा भाऊ लय हुशार. मग काय तिकडनं संगीत खुर्ची वगैरे उरकून आम्ही दोन गावडी घेऊन लगेच निघालो ऑर्केस्ट्रा बघाय. हे बघू शकता तुम्ही ऑर्केस्ट्रा चालू होता, ऑर्केस्ट्रा चालू आहे, ते लय चांगला डान्स करत होते. मग काय तिकडनं मग हे दादा कोण काय अण्णाला भेटलो आणि तिकडनं गेलो मग घरी निघून. तर तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.